मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तरुणाईला आता स्वतःचा बिझनेस सुरू करायचं स्वप्न स्वप्नच राहणार नाहीये, कारण सरकारने आणली आहे नवी Maharashtra Startup Entrepreneurship and Innovation Policy 2025, जी थेट 1.25 लाख उद्योजक घडवण्याचं वचन देते. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय TrendyGappa. आज आपण समजून घेणार आहोत ही नवी स्टार्टअप पॉलिसी नेमकी आहे तरी काय, त्यातून तरुण, महिला आणि ग्रामीण भागातील उद्योजकांना काय फायदा होणार आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर याचा मोठा परिणाम कसा होणार आहे. योजनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. ही पॉलिसी 5 वर्षासाठी लागू आहे आणि उद्दिष्ट आहे 1.25 लाख उद्योजक घडवणे, 50,000 स्टार्टअप्स ओळखणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे, ग्रामीण भागापर्यंत स्टार्टअप कल्चर पोहोचवणे. या पॉलिसीचं सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे Maha-Fund. एकूण 500 कोटींचा कोष पुढील 5 वर्षात उभारला जाणार आहे. यातून सुमारे 25,000 उद्योजकांना 5 ते 10 लाखाचं कर्ज दिलं जाईल, तेही कोलॅटरल फी किंवा सोप्या अटींवर. महिला, ग्रामीण आणि तरुण उद्योजकांना यात विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्क्युबेशन. सरकार फक्त पैसा नाही देणार, तर संपूर्ण सपोर्ट सिस्टम उभी करणार. ITI, polytechnic आणि कॉलेजांमध्ये मायक्रो इन्क्युबेटर सुरू होणार. प्रत्येक विभागात regional innovation and entrepreneurship centres उभारले जाणार. आणि सगळ्यात मोठं स्वप्न महाराष्ट्र Innovation City, 300 एकराचं हब, जिथे स्टार्टअप्स, कॉर्पोरेट, संशोधन संस्था सगळे एकत्र येणार. ही पॉलिसी महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी मार्फत राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री स्वतः जनरल बॉडीचे अध्यक्ष असतील. आणि खास महत्वाचं म्हणजे राज्यातील प्रत्येक विभागाने आपल्या वार्षिक बजेटमधील 0.5% इनोव्हेशन आणि स्टार्टअपसाठी बाजूला ठेवायचं आहे. स्टार्टअप्सला सरकारी विभागाकडून थेट 25 लाख पर्यंतची पायलट वर्क ऑर्डर्स मिळू शकतात, म्हणजे त्यांना ग्राहक मिळतो. पेटंट फायलिंग, क्वालिटी सर्टिफिकेशन, एक्झिबिशनसाठी आर्थिक मदत मिळेल. वुमन एंटरप्रेनर्स आणि डीप टेक स्टार्टअपसाठी खास प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि इन्क्युबेशन सेंटर्सला ट्रेनिंग आणि मेंटरशिपसाठी कॅपॅसिटी बिल्डिंग दिलं जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात आधीच पुणे, मुंबई, नागपूर सारखी स्टार्टअप हब्स आहेत, पण या पॉलिसीमुळे ग्रामीण भागातही उद्योजकतेला मार्ग खुला होणार आहे. मुलींना, लहान उद्योजकांना आणि नव्या कल्पनांना फक्त पैसा नाही, तर ट्रेनिंग, मार्केट ॲक्सेस आणि रिकग्नायझेशन मिळणार आहे. तरीही काही प्रश्न उरतात. हा 500 कोटींचा फंड खरंच वेळेवर पोहोचेल का? ग्रामीण भागातले युवक या संधीचा योग्य वापर करू शकतील का? आणि मोठ्या शहरांबाहेर खऱ्या अर्थाने इनोव्हेशन इकोसिस्टम उभा राहील का? Maharashtra Startup Policy 2025 म्हणजे फक्त कागदावरचं धोरण नाही, तर तरुणांना जॉब सीकर्स पासून जॉब क्रिएटर्स बनवण्याचा रोडमॅप आहे. तुमचं मत काय आहे? ही पॉलिसी महाराष्ट्राला भारतातील स्टार्टअप कॅपिटल बनवेल का? तुमचा विचार कमेंटमध्ये नक्की सांगा.